Morning.
Good morning.
दोघी रेडी झालेले आहे स्कूलला जाण्यासाठी. पालक, शेपू आणि थोडा चुका, तर ही मिक्स अशी गरगट्टा भाजी करणार आहे आणि सोबत ज्वारीची भाकरी. हे ताजे ताजे मटार निघालेले आहेत गार्डनमधले, तर ते घालून मस्त मटर पुलाव करतीये. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आज आहे मंडे, सोमवार असल्यामुळे मुली गेल्या स्कूलला, यांचं पण लॉग इन झालेलं आहे आणि माझी चालू आहेत घरातली कामं. मुलींना आवरून शाळेत पाठवलं, त्यानंतर ना मग माझी देवपूजा वगैरे आटपून आता मी आली स्वयंपाकाला खाली किचनमध्ये. आता स्वयंपाकाला लागायचं आहे, तर स्वयंपाक करता करता म्हटलं ब्लॉगला पण सुरुवात करूया. तसं माझी देवपूजा वगैरे आटपून खाली येईपर्यंत, सगळं नाश्ता वगैरे होईपर्यंत 10:30 10:45 होतात. त्यात मध्ये मध्ये कॉल असतात घरच्यांचे, त्यामुळं ते कॉल वगैरे घेऊन झाल्यानंतर ना निवांत मी ब्लॉगला सुरुवात करते. तर आता 10:45 वाजलेले आहेत. आता मी आज बनवणार आहे मिक्स भाजी, म्हणजे गार्डनमधून थोडी थोडी भाजी होती ती सगळी काढून आणलेली आहे. पालक, शेपू आणि थोडा चुका, तर ही मिक्स अशी गरगट्टा भाजी करणार आहे आणि सोबत ज्वारीची भाकरी. तर गेल्या आठवड्यात जे पीठ घेऊन आले आहे ना ते बिलकुल चांगलं नाही आहे ज्वारीचं. असं खूप जुनं पीठ असेल ना तर त्याची भाकरी बिलकुल बनत नाही, परंतु एकदा पॅकेट आणून ते फोडल्यानंतर ना ते माघारी पण द्यायला नको वाटतं, कारण त्यातलं आपण वापरलेलं असतं पीठ आणि खराब आहे म्हणून. आता मग तर मी काय केलं की त्याच्यात गरम पाणी घालून ठेवलं. जसं आपण मोदकाची उकड काढतो तांदळाची, त्याप्रमाणे उकड काढलेली आहे पिठाची आणि त्याला झाकून ठेवले. म्हटलं भाकरी करेपर्यंत ते असं मौसूद होईल आणि त्यानंतर मग भाकरी करायला लागेल. तर भाजी पण आता मी शिजवलेली आहे, तिला फोडणी देते आणि भाकरी करायला लागते. त्याचबरोबर सुरुवात करते आजच्या व्लॉगला. स्टे ट्यून, काय काय घडते दिवसभरात ते पाहण्यासाठी. हे बघ, इथे माझी मस्त अशी गरगट्टा भाजी बनवून तयार झालेली आहे आणि हे पीठ मी अशा प्रकारे गरम पाण्यामध्ये भिजवलेलं आहे. आता याला छान मळून घेते आणि बघूया भाकरी जमते की नाही. तर मस्त असं पीठ झालेलं आहे. गरम पाण्यात म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये आपण पिठाला छान भिजवून घेतलं ना की मस्त अशी भाकरी बनते आणि तुटत नाही आहे साईडनी माझी भाकरी. तर जसं आपण मोदकासाठी उकड घेतो ना अगदी त्याप्रमाणे मी असं उकळतं पाणी घालून पीठ 5 ते 10 मिनिट भिजत ठेवलेलं आणि आता याची छान अशी भाकरी बनवून तयार झालेली आहे. आता बघूया ही भाकरी तव्यात जाते की नाही ते. मेन म्हणजे तव्यात जाणं आहे, कारण तव्यापर्यंतच भाकरी हातात दोन साईडला दोन तिचे तुकडे होतात. आता बघूया आपण.
तर ही बघा मस्त परफेक्ट तव्यामध्ये गेलेली आहे भाकरी, कुठेही चीर पडलेली नाही आहे आणि तुटलेली पण नाही आहे. भाकरी बनवून झालेल्या आहेत. आणि आपल्या सबस्क्रायबर्सने सांगितलं होतं की गॅसच्या फ्लेमवरती नको भाजत जाऊ भाकरी, अशा प्रकारे गॅस म्हणजे तव्यातच भाजत जा पलटी मारून. परंतु प्रॉब्लेम हा आहे की मी आताच भाजलेत आज, परंतु फुगतच नाहीत भाकरी ह्याच्यात तव्यामध्ये. <laughs> ते अशा एकदम प्लेन, परंतु मी आज तव्यातच भाकरी भाजलेल्या आहेत, फुगल्या नाही आहेत पण ठीक आहे, असे दाबून दाबून. आमची दोघांची जेवणं वगैरे आटोपली, क्लिनिंगही झालेली आहे, सगळी कामं आटपून झालीत आज, लॉन्ड्री वगैरे सगळं काय घड्या घरून झालेलं आहे. आणि आता वाजलेले आहेत अडीच, अडीच वाजून गेलेले आहेत. आता वेळ झाली आहे स्कूलमध्ये जायची आणि मुलींना पिकअप करायची. तर आता मी जाते स्कूलमध्ये आणि मुलींना घेऊन येते. आता मी आलेली लायब्ररीचे बुक सबमिट करण्यासाठी. आज लास्ट डे होता, तर मी म्हटलं पुस्तकं देऊन येऊयात पटकन. तर आता मी जस्ट बुक लायब्ररीमध्ये सबमिट केले. शर्वरीचे बुक लास्ट डे होता त्यांचा आज, त्यामुळे म्हटलं आजच्या आज देऊन येऊयात. संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेली आहे. ताजे ताजे मटार निघालेले आहेत गार्डनमधले, तर ते घालून मस्त मटार पुलाव करतीये. त्यामुळे इथे तांदूळ थोडेसे भिजत ठेवलेले, मटार घेतले, कांदा कट करून घेतलेला आहे. आणि बाहेर मुलींचा चिवचिवाट चालू आहे, त्यांची फ्रेंड आली आहे खेळायला बाहेर, त्यामुळं त्या एकत्र मिळून त्यांचा दंगा चालू आहे, आत बाहेर आत बाहेर.
I saw a potato. Shelby, did you grow potatoes? I sat on it, and then I sat on it.
पुलावमध्ये घालते शाही जिरा. शाही जिरा घातला पुलाव की छान होतो. आणि त्यासोबतच घालायचे खडे मसाले. कांदा जरा परतून झाला. इथे मी घरात पेस्ट करून ठेवलेली आलं लसणाची, आलं लसूण आणि हिरवी मिरची, तर त्याची पेस्ट घालते, म्हणजे की पुलाव खूप छान लागतो ताज्या ताज्या मसाल्यांचा. थोडेसे काजू घातलेत यामध्ये, मटर छान परतून झालेत. आता शेवटला घालायचंय घरी बनवलेला पुलाव मसाला.
थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट.
The next morning.
Morning.
Good morning.
दोघी रेडी झालेले आहे स्कूलला जाण्यासाठी.
King's Day नाही आहे.
मग का घातले ऑरेंज क्लोथ्स परत आज?
Because आज फुटबॉल मॅच आहे नेदरलँड्सची आणि आमच्या टीचरचा पण बर्थडे आहे. सो आमची मुलगा येणार, आमची मुलगी येणार घरी आणि बर्थडे करणार फुटबॉल मॅच पार्ट.
हां, वाव.
बसवलं तर मी.
<laughs> चला खाली जाऊया. वेणी पण करायची, वेणी बांधायची.
आऊ.
अरे बापरे, लागलं का?
हा, दीदीने मला उठू देत नव्हतं. सॉरी.
सॉरी. चला
Don't be angry.
चला दोघी.
<laughs> Daddy, you are heavy.
लाडो बाय, इतकं लाड करते ताई तरी नुसतं कंप्लेंट करत राहते.
हे बदल
नाही पडत. चला आता लाईट बंद करा. चल.
चोको घेतलं, चोको
आता आम्ही चहा घेतला प्यायला.
चहा घेतला भैला.
<laughs> Liar. It's a choco milk.
Choco milk. चहा कधी बनणार?
छान. चहा नाही कोणी बनवत आता.
काय पण बोल, काय पण बोला मग.
काहीच नाही. आता मी आलेली आहे सुपर मार्केटमध्ये. थोडीशी ग्रॉसरी घ्यायची होती, ती घेऊन झाली आहे. आता झाले, आता बिलिंगकडे चाललेली आहे. बिलिंग करते आणि त्यानंतर ना तुम्हाला भेटते. माझी सगळी ग्रॉसरी वगैरे घेऊन झाली आहे. मी आता निघाली आहे घरी. तर सकाळी मुलींचं सगळं आवरून दिलं. आज पुन्हा एकदा सेकंड टाईम, आज सेकंड मॅच आहे नेदरलँड्सची हॉलंडची. तर आज मुली स्कूलमध्ये ऑरेंज कलरचे क्लोथ्स घालून गेलेत. आणि आता मी सुपर मार्केटमध्ये आलते ना, तर प्रत्येकाने ऑरेंज कलरचे कपडे घातले होते सपोर्ट करण्यासाठी. म्हणजे की आपण जसं क्रिकेटप्रेमी आहोत ना, जेव्हा आपलं वर्ल्ड कप आपण जिंकलो क्रिकेटमध्ये, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याचप्रमाणे प्रत्येक देशामध्ये आपले आपले जे खेळ आहेत त्यांना सपोर्ट केला जातो आणि खूप छान वाटतं. तर आता मी निघालेली आहे घरी. पाऊस पडून गेला आहे, तर पावसामुळं सगळं गार झालं आहे वातावरण इथलं सगळीकडे. म्हणजे 2 आठवडे छान गरम वातावरण होतं, गरमीमुळं मस्त असं एकदम ऊन चकाकत होतं, परंतु गरमीमुळं पुन्हा आता पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. या आठवड्यात जरा जरा पाऊस दाखवतो आहे. आज तर सकाळी उठल्या उठल्याच पाऊस पडला होता, त्याच्यामुळे सगळीकडे आता आभाळ आलं आहे आणि गारवा पसरला आहे हवेमध्ये. त्यामुळे मला जॅकेट घालून यावं लागलं आज लिटरली. तर हा कालचा होता व्हिडिओ, कालपासून आजपर्यंतचा. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.